हॅलो, नमस्कार सगळ्या महिलांना. आज आम्ही आलो आहोत हे रेडीमेड म्हणजे महिलांसाठी खूप छान आणि खूप सोयीस्कर आहे. पाच मिनिटात तुम्ही येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करू शकता. असं हे वाटण कंपनीचा मसाला आहे. त्या संदर्भात तुम्हाला रेणुका माहिती देईल थोडीफार.
परंपरा नवी आणि चेहरा नवा या कंपनीने वाट या या अनुषंगाने आता आपण वाटण कंपनीचा डेमो पाहणार आहोत. मिसळ, जी मिसळ आपल्या सर्वांना आवडते आणि खाल्ल्यानंतर चव चे चव आपल्या जिभेवर रेंगाळते. हे प्रीमिक्स आहे वाटण कंपनीचं. हे फक्त आपल्याला प्रीमिक्सच वापरायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं काहीही वापरायचं नाहीये.
हा मसाला आहे, काहीही तेल वगैरे काहीही न टाकता नुसतं तुम्ही हलवा, आधी हलव, त्याला हलव, दाब दाब.
पाणी कुठे?
मसाल्याला थोडंसं भाजून घ्या, त्यात नंतर थोडंसं पाणी घालून परत त्याला भाजा व्यवस्थित एकदम. वास खमंग सुटलाय, यायला लागलाय तुम्हाला? हां, यात तेल यात तेल वगैरे काही घालायचं नाही.
मंद आचेवर फक्त थोडंसं पहिल्यांदा.
जसं जसं तुम्ही भाजत जाताय तस तसं त्याला तेल सुटतंय. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही उभं राहून बघू शकता, नाहीतर थोड्या वेळानंतर उभं राहा आणि बघा. आता थोडंसं, हां,
आता बघा किती छान वास येतोय आपल्याला.
आपण काहीही घातलं नाही, फक्त पातेलं ठेवलं आणि त्यात मसाला टाकला तो.
हम्म, जवळ येऊन बघू शकता.
हां,
या थोडंसं अजून पाणी टाका.
आता बघितलं, हा मसाला भाजत आला, अजून थोडं पाणी टाका.
हे बघा,
हां
आता वास आपोआपच यायला लागलेला आहे.
हां, भाजा भाजा त्या मसाल्याला.
हे बघ,
आपण जेव्हा फोडणी देतो तेव्हा कसा ठसका वगैरे उठतो तसा उठला ना तुम्हाला आत्ता. आणि यात तुम्हाला कढीपत्ता वगैरे काहीही टाकायचं नाहीये, फक्त ते पाकिट कट करा आणि त्यात तुम्ही घाला, पातेल्यात ते पाकिट घाला. जसं जसं भाजत जाल तस तसं तुम्ही पाणी घाला. एका पाकिटात पाच माणसांची मिसळ तयार होते यात बरोबर. आता या पाण्याला जरा एक उट उकळी आली की मग हे राहिलेलं पूर्ण पाणी त्यात टाकायचं आणि उकळी येऊन द्यायची. थांबा, याला उकळी येऊ दे, मग आपण परत त्यात पाणी टाकूया. आणि फक्त हा मिसळचाच मसाला आपल्याकडे नाही आहे, तुम्हाला तेरा पॅ तेरा प्रकारचे ह्यात नम आपल्याकडे मसाले आहेत.
म्हणजे सगळ्या प्रकारचे प्रीमिक्स आपल्याकडे तयार आहे थोडक्यात.
हां,
आणि फक्त आपल्याला मसाला आणून पाकिट फोडून फक्त अशा प्रकारे आपल्याला करून आपण रेडी टू सर्व करू शकतो.
आता तुम्ही बघू बघू शकता, जशी जशी ह्याला उकळी सुटेल ना तसं तरी कशी येते ते तुम्ही बघा.
तवंग वरती येणार आपला.
हां,
तवंग आला नंतर मग आपण बाकीचे इंग्रेडिएंट्स टाकू शकतो.
त्यात आपण एक एक थेंब सुद्धा तेल टाकलं नाही, काही नाही काही नाही.
मेहनत पण वाचते ना.
सगळं काही सगळं काही फक्त तुम्हाला मटकी
हो, खूप मेहनत,
आणि पटकन होतं.
आणायची. हां,
मसाला करा, मिक्सरमध्ये टाका, लसूण सोला आणि छान सगळं मसाला आहे का?
सगळे व्याप वाचला तुमचे. <laughs> सगळा तयार आहे, तेला सकट सगळं आहे.
एकदम सुंदर.
कढीपत्त्यापासून, कढीपत्ता पण तुम्हाला लहान लहान पीसेस दिसतात ना, ते कढीपत्त्याचे. हा, तुम्ही जवळून पण बघू शकता ताई.
मटकी उकळल्यावर
हे बघा, तेल आपोआप सुटते, आपोआप जसं गरम होईल तसं त्या प्रकारे तेल सुटायला सुरू झालं ते. हे बघा, तवंग येतोय,
नाही, तेलकट पण नाहीये, चांगलं.
तेल जास्त नाहीये,
नाही नाही, नकोच आहे.
नाही नाही आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आपण जेव्हा फोडणी देतो तेव्हा कसा घरात सगळा ठसका उठतो, तुम्हाला याचा उठला ना ठसका?
हो, तसाच उठला तसाच उठला उठला उठला, परफेक्ट आहे.
हां, म्हणजे परफेक्ट आहे हे तुमच्या लक्षात आलं ना एकदम? हम्म. आता याला उकळी आली की मग आपण यात मटकी टाकूया.
मीठ वगैरे काहीच टाकायचं ना?
काही काही टाकायचं नाही, फक्त पाकिट कट करा, पातेल्यात घाला.
काही नाही.
फक्त ते माप आहे ना आपलं, अर्धा
पण पाण्याचं
हां,
लिटर.
प्रमाण काहीतरी तुमचं असेल ना?
अर्धा लिटर सांगितलं ना, अर्धा लिटर पाणी
अर्धा लिटर, दोन
अर्ध्या लिटर.
एका पॅकेटात, एका पाऊचमध्ये अर्धा लिटर, आणि त्यात पाच डिश बरोबर होतात, पाच
पाकिटाला एक लिटर. हा,
पाच माणसासाठी तयार
लोकांची
वीस माणसांचं
मिसळ,
मिसळ तयार होते.
करायचं म्हणलं तर वीस पाऊच वापरायचे.
चार पाऊच,
चार
चार पाऊच,
चार पाऊच, चार पाऊच वापरायचे,
आलं लक्ष, चार पाऊच आणि दोन लिटर पाणी.
दोन लिटर, दोन लिटर पाणी, बरोबर.
दोन लिटर पाणी.
बरं, आपलं कार्यक्रमाला बोलवून वाढदिवसाला त्याला नाही का?
वाढवू का हे जरा?
हम्म नाही, तेवढंच आहे,
पनीरचं पण आहे.
हा, थोडं उतू पण
लास्ट तेवढंच आहे.
तेरा प्रकार आहेत, दाखवतो आपणाला तेरा.
जाईल ना ते पटकन. तेरा प्रकार आहे, सर सांगणार तुम्हाला माहिती सगळ्यांची. आपण आता मिसळचा डेमो बघतोय, तर मिसळ कशी करायची, हा आता तो आपला प्रीमिक्सचा मिसळ आणून आपण
मिसळ
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम तुम्हाला डेकोरेशन जसं करायचंय ना तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता
कसं करू शकतो.
मिसळ तुम्ही डेकोरेशन करू शकता, शेव टाकून, आपले फरसाण टाकून, त्यावर काकडी, टोमॅटो काय
त्याच्यावर.
ठीक आहे, बस बस.
टाकू शकता. ह्याच्यात नाही काय टाकत, मग टेस्ट सगळी चेंज होणार.
आता हे टाका, मटकी टाका.
तेल छान सुटले बघा, जसं आपण त्याला उकळी आणतो ना तसं तेल चांगलं एकदम मस्त.
उकळी येऊ दे, एक उकळी येऊ दे.
आता ते एकदम सुंदर तरी आली आहे बघा, बघा हे दिसते, हे बघा वास सुद्धा आणि तरी सुद्धा आलेली आहे बघा,
आता तुम्हाला
सुंदर तसंच आहे की, काय फरक नाही
काही फरक नाही. हा, जे हॉटेलमध्ये आपण खातो त्या प्र हा रेस्टॉरंटमध्ये हॉटेलमध्ये आपण खातो त्या प्रकारे सेम चव असणार आहे.
ते वासवरनं कळते की हो लगेच मॅडम. हे काय वास सुटला.
हम्म.
तुम्ही किती
आता बघा याला उकळी आली, तुम्ही दाखवू शकता उकळी आलेली. हम्म
छानच आहे.
उकळी आली याला. आता आपण यात मटकी घालूया.
जराशी थोडी तेवढीच मटकी जरा जास्त
आपण एक वापलो, एक एक ह्याच्यात वापलून घेतलेली मटकी आहे ही.
तेवढीच मटकी.
आला की तसाच वास आला सेम.
वास नाही. आता तुम्ही याला चव घेऊ पण घेऊन बघू शकता.
तुम्हाला चव पण दाखवणार.
हा, मग तुम्ही तेव्हा सांगा की आहे की नाही व्यवस्थित ते.
<laughs>
आता आम्हाला
आता मटकी टाकल्याने थोडीशी थोडी अजून उकळी आणून द्यायची, जेणेकरून मग मटकी आणि तो मसाला तो ऑब्झर्व करून घेणार. हा,
तुम्ही उपवासाच्या दिवशी आला, लगेच आम्ही खाल्लं.
परत आपण दुसरं करूया. <laughs>
नाही नाही, खाऊन जायचं ना.
म्हटलं ना तुम्हाला नेक्स्ट टाइम.
खाऊन जायचे.
आपण खाऊन जायचं की.
चला एकेकाने.
ते फरसाणा असतो ना, त्याच्यामुळे ते तेवढं कव्हर होत.
बास आहे. हा, बस आहे मला.
हो ना, आपलं पाव आणून.
आता आमच्यामुळे चारशे चारशे बायका यायच्या अर्ध्या
इथून पुढे आम्ही वाटण कंपनीचे
सोप्यात सोपं,
दुकानात.
प्रॉडक्ट यूज करणार.
एकदम फास्ट मध्ये काम होणार.
मग एक एक मिनिटात नाही, थोडस नाही ग, काय बोलायचं.
छान आहे, एक नंबर छान आहे.
ये ना बाळा.
मी वैशाली संजय बागुल बोलते, केसरकर पेठेतनं. अतिशय सुंदर ही मिसळ झालेली होती वाटण कंपनी.
काल मिसळ चांगली झाली होती, चव आली तोंडाला आणि भारी झाली होती, आम्हाला आवडली. आम्ही त्याच कंपनीचं घेणार.
द्या इकडं.
अजून एक देऊ चम्मच?
हा वाटण कंपनीचा मिसळ आहे. हा मिसळ खूप टेस्टी आहे आणि काही महिलांना ड्युटीवर जायचं असतं, काही महिलांना खूप गडबड असते, जॉईंट फॅमिली असते, अशा ठिकाणी हे खूप उपयुक्त आहे.
कोण राहिले का? सगळ्यांना भेट तुम्ही नको. उपवास आहे, बसून खा मग मॅडम.
कंपनीला भरभरून यश मिळावं आणि त्यासाठी मलाही त्यांनी इथं बोलवलेलं आहे, आमंत्रित केलेलं आहे. त्याबद्दल वाटण कंपनीचं पण आम्ही खूप महिलांना, बचत गटाच्या महिलांना वगैरे सगळीकडे जाहिरात करून देऊ. जाहिरात केल्यापेक्षा जे कोणी टेस्टी करतील त्यांच्या जिभेची चव कधीच हटणार नाही.
हा.
स्वादिष्ट चवीसाठी स्वादिष्ट चवीसाठी.
फक्त वाटणच, फक्त वाटणच.